नायगाव भिकापूर येथे अर्धवट पाण्याच्या टाकीचं उद्घाटन, गावकऱ्यांमध्ये संभ्रम आणि नाराजी. नायगाव भिकापूर परिसरातील पाण्याच्या टाकीचे आज खासदार कल्याण काळे यांच्या हस्ते उद्घाटन झाले, परंतु गावकऱ्यांच्या मध्ये या उद्घाटनाबाबत संभ्रम आणि असंतोषाची भावना व्यक्त होत आहे. कारण टाकीचे जवळपास पंचवीस टक्के काम अजूनही अपूर्ण असताना उद्घाटन करण्यात आले आहे. या पाण्याच्या टाकीला ज्या विहिरीतून पाणी मिळणार आहे ती विहीर आजही सावंगीच्या तलावात बुडालेली आहे. त्या विहिरीपर्यंत जाण्यासाठी ना रस्ता आहे ना विजेची कोणती सोयी सुविधा उपलब्ध आहे. अशा परिस्थितीत टाकीच्या वापराबाबत गावकऱ्यांमध्ये मोठे प्रश्न निर्माण झाले आहे. पाणी कसे मिळणार हा मुद्दा सध्या चर्चेत केंद्रबिंदू ठरला आहे. एखाद्या सार्वजनिक प्रकल्पाचं उद्घाटन करण्यापूर्वी त्याची सर्व कामे, सुविधांची तयारी आणि तपशील यावर बारकाईने लक्ष दिले जाते. परंतु येथे उद्घाटनाचा निर्णय घेतला असता तरी आवश्यक त्या तयारीशिवाय हे कार्य करण्यात आले आहे, अशी भावना गावकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. या संदर्भात शेख खालिद शेख नजीर यांनी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथून माहिती मागवली होती, परंतु अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यात जिल्हा परिषदेने संपूर्ण चौकशी होईपर्यंत टाकीचं उद्घाटन न करण्याचा आदेश दिले होते. तरीही कंत्राटदार, सरपंच आणि काही प्रतिष्ठित व्यक्तींच्या उपस्थितीत खासदार साहेबांनी उद्घाटन केले, अशी तक्रार गावकऱ्यांनी नोंदवली आहे. शेख खालिद शेख नजीर यांनी या प्रकरणात दोन कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. तसेच ज्या विहिरीतून टाक्यांसाठी पाणी सोडले जाणार आहे त्या विहिरीपर्यंत जाण्यासाठी ना रस्ता आहे ना कायदेशीर सातबारा नोंद आहे. त्यामुळे उद्या कोणताही व्यक्ती त्या विहिरीवर आपला हक्क सांगण्याची शक्यता आहे, याकडेही त्यांनी लक्ष वेधले आहे. गावकऱ्यांनी या प्रकरणाकडे जिल्हा परिषद विभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी सखोल चौकशी करून लक्ष देण्याची मागणी केली आहे. तसेच या भ्रष्टाचाराविरुद्ध पुढील दोन ते तीन दिवसात आमरण उपोषण करण्याचा इशारा शेख खालिद यांनी दिला आहे. गावकऱ्यांच्या मते फक्त उद्घाटन करून मोकळे होणे नव्हे, तर गोरगरीब लोकांचा पैसा योग्य उपयोगासाठी आणि पारदर्शकपणे खर्च करणे गरजेचे आहे. या परिस्थितीने नायगाव भिकापूर परिसरातील नागरिकांची चिंता आणि निराशा वाढवली असून या मुद्द्याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.